मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी एक खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि तो आपापल्या भागामध्ये त्याचा प्रचार करत आहेत आणि तो म्हणजे विवाह साधेपणाने करा. स अलीकडच्या काळामध्ये विवाहातला डामडौल वाढलेला आहे. हुंडा, मानपान आणि प्रचंड खर्च, वाजणारे डॉल्बी आणि ह्या सगळ्यावरती एक चांगला निर्णय मराठा समाजाने घेतला आहे. त्यांनी आचारसंहिता जाहीर केली आहे. त्यांचं म्हणणं असं की लग्न करायचं असेल फक्त शंभर लोकांच्याच उपस्थितीत करा, साधेपणानं करा, हुंडा देणं घेणं बंद करून टाका. प्री वेडिंग पद्धत अलीकडच्या काळामध्ये वाढलेली आहे, बंद करा ती. आहेर देणं घेणं टाळा. लग्नात पारंपरिक वाद्य वाजवा, उगाच डॉल्बी वाजवून लोकांचे कान फोडू नका. कर्ज काढून लग्न सोहळा करू नका. हिडीस नृत्य करू नका. फेटा फक्त नवरदेवालाच बांधा, आलेल्या प्रत्येकाला फेटा बांधत बसायची गरज नाही. भेट म्हणून वृक्ष किंवा पुस्तकं द्या आणि लग्नातील खर्चाऐवजी ठेवपावती ठेवा. म्हणजे फिक्स डिपॉझिट तुम्ही नवरा बायकोच्या खात्यावर ठेवलं, त्यांचा त्यांना पुढं उपयोग होईल. साखरपुडा, हळद, लग्न यासाठी वेगवेगळे दिवस ठेवू नका, एकाच दिवशी सगळं करा. जेवणात फक्त पाचच पदार्थ ठेवा. इतरांची नक्कल न करता ऐपतीप्रमाणे खर्च करा. अजून एक मुद्दा काही ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे आणि तो म्हणजे मराठा पुरोहित तयार करा. हे लग्न लावण्यासाठी ब्राह्मणेतर पुरोहित तयार करा. यात एक भर घालायला हवी ती म्हणजे फुले पद्धतीने लग्न करा, सत्यशोधक पद्धतीने लग्न करा, ज्याच्यामध्ये पुरोहिताची गरजच नाही. या क्रांतिकारक पावलांना पाठिंबा देऊया.